विद्यार्थी मित्रांनो, यश मिळवण्यासाठी काय संघर्ष करावा लागतो हे खूप छान ट्वेल्थ फेल या चित्रपटामध्ये दाखवलेले आहे. अवश्य पहा तुम्ही, पण परीक्षा झाल्यानंतर. आता परीक्षेचा अभ्यास आहे. मग उघडा प्रश्नपत्रिका 4 आणि त्याच्यातले फक्त इंग्रजीचे आपण 25 प्रश्न पाहणार आहोत. बघूया. प्रश्न पहिला, Which of the given words correctly shows the action shown in the picture? असा प्रश्न परीक्षेत आला ना, एकदम सोपा आहे बरं का बालमित्रांनो. बघा, या चित्रामध्ये जी कृती दाखवलेली आहे, which of the given words, ह्याच्यापैकी कोणता शब्द करेक्टली शोज, बरोबर दाखवतो, काय दाखवतं? The action shown in the picture. ह्या चित्रात जी ॲक्शन दाखवलेली आहे ती दाखवणारा शब्द कोणती? आता बाण तिकडे, म्हणजे हा मुलगा हा स्टूलला तिकडं ढकलायला आहे. सोपं आहे, पण इथंच चुकायची शक्यता आहे बरं का मुलांनो, म्हणून लक्ष देऊन बघा. मग आता हा तिकडं ढकलतोय म्हणजे याचं उत्तर नक्कीच काय येईल? लिफ्ट नाही, उचलत नाही आहे. पिक म्हणजे हे उचलणं नाही आहे. पुल म्हणजे ओढणं नाही, तर पुश म्हणजे ढकलणं. म्हणून पहिल्याचं उत्तर पर्याय नंबर 3. समजलं? विसरू नका. पुढचा प्रश्न दुसरा काय दिलंय दुसऱ्या प्रश्नात? Pick out the odd pair of rhyming words. Pick out म्हणजे निवडा, the odd pair म्हणजे चुकीची जोडी, ऑफ रायमिंग वर्ड्स म्हणजेच चुकीची जोडी, यमक जुळणारी न जुळणारी, यमक जुळणारी जोडी आहे ती आपल्याला शोधायची आहे. मग कोणती आहे? डान्स, ग्लान्स हे तर जुळायले. टू do हे पण यमक जुळायले. There, where हे पण यमक जुळायले. When, thin चुकलं. म्हणून दुसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 4. लक्षात ठेवा, परीक्षेत चुकू नका. पुढचा प्रश्न, Which is the correct pair of opposite word? विरुद्धार्थी शब्दाची करेक्ट पेअर म्हणजे योग्य जोडी कोणती आहे? मग आता बघा, स्ट्रेंज आणि अननोन. स्ट्रेंज म्हणजे पण अनोळखी, अननोन म्हणजे पण अनोळखी. ब्रॉड म्हणजे मोठे, नॅरो म्हणजे लहान, ही करेक्ट जोडी आहे. नोबल, रिच हे उमदे, दोन्ही अर्थ तेच आहेत. बोल्ड, स्ट्रॉंग हे दोन्ही समानार्थी शब्द आहेत, पण विरुद्धार्थी आहे. तिसऱ्याच उत्तर पर्याय नंबर 2. पुढचं चौथा, Which word correctly describes the man sitting under the tree?
Which word म्हणजे कोणता शब्द, करेक्टली डिस्क्राईब्स योग्य पद्धतीनं वर्णन करतो. कुणाचं? The man sitting under the tree. The man sitting under the tree. मग ह्याचं वर्णन करणारं योग्य शब्द कोणता आहे? तर बिझी आहे का हा माणूस? नाही. मग यंग आहे का? तरुण पण नाही आहे. अँग्री, रागात आहे का? नाही. ओल्ड, वयस्कर आहे. म्हणून चौथ्याचं उत्तर पर्याय नंबर 3. चित्र दिसलं? हां. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय दिले? पुढचा प्रश्न, Select the proper word to complete the comparison. तुलना करायची आहे आणि त्याच्यासाठी योग्य शब्द शोधायचा आहे. As greedy as dash dash. मग as greedy as dash dash म्हणजेच काय? हॉर्स येईल का? ॲज ग्रीडी ॲज हॉर्स नाही, घोडा एवढा हावरट नाही. ॲज ग्रीडी ॲज डॉंकी नाही, ॲज ग्रीडी ॲज रॅबिट नाही, तर ॲज ग्रीडी ॲज वुल्फ आहे ना? द्राक्षाची गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला? त्याच्यावरूनच हे सुरू झालंय म्हण, ॲज ग्रीडी ॲज वुल्फ. म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर 1. सहावं काय आहे? सहावा प्रश्न, Choose the correct homophone for given word. आता होमोफोन म्हणजेच काय रे? सारख्याच उच्चाराचे शब्द शोधायचे. मग काय? होल. मग आता या होलसाठी, होल हे उच्चार आहे, मग ह्याच्यासाठी दुसरा शब्द काय आहे? हॉल झालं, हे हाऊल झालं, हे हाऊल झालं. तर होल, होल हे दोघांचे उच्चार सारखे आहेत, म्हणून हे होमोफोन्स आहेत. अर्थ वेगवेगळे पण उच्चार सारखे. म्हणून सहाव्याचं उत्तर होल. होल म्हणजे संपूर्ण आणि हे होल म्हणजे छिद्र. म्हणून सहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पहा, instructions for question number 7 to question number 9. Read the passage carefully. Passage काळजीपूर्वक वाचा. And answer the following questions. आणि प्रश्नांची योग्य उत्तरं द्या. काय आहे पॅसेज बघा बरं. Kisan, our school peon, is 40 years old. Kisan हे आमच्या शाळेचा पिऊन आहे आणि is 40 years old, तो 40 वर्षाचा आहे. आता जे उतारा आहे ना, ते उतारा व्यवस्थित तुम्ही समजून घ्यायचा. He wears a khaki uniform. तो खाकी गणवेश घालत होता. He comes to school early in the morning. तो शाळेत लवकर यायचा. He opens the school gate and keeps the school clean.
तो शाळेचं गेट उघडायचा आणि शाळा स्वच्छ ठेवायचा. He rings the bell and takes notices to every classroom. तो शाळेची घंटा वाजवायचा आणि नोटीस प्रत्येक क्लासरूममध्ये घेऊन जायचा. Kisan is very honest and humble man. बघा आता किसान हा कसा होता? नम्र आणि प्रामाणिक होता. आता हा उतारा तुम्हाला समजल्यावर यावर आधारित प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. नंबर सेवन्थ क्वेश्चन आहे, How many kinds of Kisan's duties are mentioned in the passage? आता या पॅसेजमध्ये किसानची ड्युटीज म्हणजे किसानला किती कामं होते ती नमूद केलेली आहेत. तर कोणती कोणती कामं आहेत? तर नंबर 1, He opens the gate एक काम, कीप स्कूल क्लीन दुसरं काम, रिंग्स the bell घंटा वाजवायचं आणि नोटीस प्रत्येक क्लासरूममध्ये घेऊन जायचं. चार कामं. मग चार कामं म्हणजे पर्याय नंबर 2, दोनमध्ये चार दिले, समजलं? पुढचा प्रश्न, What colour is Kisan's uniform? हे तर सोपंच आहे. किसानच्या युनिफॉर्मचा कलर कोणता होता? तर खाकी. म्हणून याचं ऑप्शन नंबर 3. आणि उत्तर छान रंगवायची. उत्तर रंगवण्याचाही तुम्ही सराव करा. पुढचा प्रश्न आहे ninth, Choose from the passage the opposite of the word late. आता चूज फ्रॉम the passage म्हणजे पॅसेजमधून तुम्हाला निवडायचं आहे the opposite of the word late. Late या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे हे पॅसेजमधून निवडायचं आहे. मग लेट याचा विरुद्धार्थी काय आहे? लेट म्हणजे उशीर आणि लवकरसाठी सून, फास्ट ते येणार नाही, बिफोर पण येणार नाही, तर अर्ली. मग आता अर्ली हे शब्द उतार्यात आलेला आहे, म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर 2, अर्ली. कुठं आला ते दिसला तुम्हाला? चला पुढचा प्रश्न, दहावा प्रश्न काय आहे? प्रश्न व्यवस्थित वाचा. Which punctuation mark is missing in the given sentence? In the given sentence म्हणजे दिलेल्या वाक्यात. Which punctuation mark म्हणजे कोणतं विरामचिन्ह, is missing कोणतं विरामचिन्ह हे विसरलेलं आहे. My uncle's friend is Hari. आता अंकल्स इथं ॲपॉस्ट्रॉफी विसरलेलं आहे. वाचतानाच लक्षात येते. कशामुळे लक्षात येते? कारण तुमचा अभ्यास झालेला आहे म्हणून. म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 11वा प्रश्न, काय दिलं 11वा प्रश्न? Which punctuation mark, punctuation mark म्हणजे विरामचिन्ह, which punctuation mark can be used in the given sentence? ह्याच्यामध्ये कोणतं पंक्च्युएशन मार्क वापरलेलं आहे? Raghav likes apples, Rani likes mangoes. मग आता पंक्च्युएशन मार्क कोणतं वापरायचं, विरामचिन्ह याच्यामध्ये मग कोणतं वापरावं लागेल? कॅपिटल लेटर फॉर मँगो, मँगोचा अल्फाबेट कॅपिटल येईल का? नाही. कॉमा आफ्टर ॲपल्स, हां दोन वाक्य आहेत म्हणून इथं कॉमा येईल. Raghav likes apples comma Rani likes mangoes, हे बरोबर आहे. पुढचं अजून काही दिले का? Full stop after Raghav likes, Raghav लाईक्सच्या पुढं फुल स्टॉप चुकलं. Question mark after apples, Apple नंतर प्रश्नार्थक चिन्ह चुकलं. म्हणून खरं उत्तर आहे 11व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. सगळे प्रश्न तुम्ही सोडवल्यासारखे वाटतील बघा मुलांनो. इन्स्ट्रक्शन्स काय क्वेश्चन नंबर 12 अँड क्वेश्चन नंबर 13साठी? ऑब्झर्व the picture म्हणजे चित्राचं निरीक्षण करा. Observe the picture chart and choose the correct option to fill in the blanks. मग आता हे चित्र म्हणजे फळांचे चित्र दिलेले आहेत. मग आता पहिला प्रश्न वाचूया आपण. काय दिले पहिला प्रश्न? Chikoo is at dash dash place in the given chart. आता चिक्कू तर इथं आहे, मग 8व्या नंबरला आहे. मग काय येईल ह्याचं उत्तर? सेकंड येईल का? नाही. फोर्थ येईल का? नाही. सेवन्थ येईल का? नाही. तर उत्तर आहे एट्थ. म्हणून 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. उत्तर छान रंगवायचं. पुढचा प्रश्न काय आहे 13वा? The fifth picture in the chart is, fifth पाचवं चित्र हे डॅश डॅश आहे. मग कोणतं चित्र आहे ते? तर चित्र बघून तुम्हाला जर समजलं तर ठीक आहे, नाही तर पर्यायातून समजा. मग पर्यायात दिले ग्रेप्स, ते ग्रेप्स आहेत का? नाही की रे, ग्रेप्स नाहीत. ॲपल आहेत का? नाही, ॲपल पण नाही आहेत ते. मग ऑरेंज आहे का? नाही. मग हे तिन्ही नाहीत, म्हणजे उरलं काय? चौथा पर्याय चेरीज. आणि मग हे तुम्ही बघितल्यावर लक्षात येईल, अरे खरंच की हे तर चेरीजच आहेत. म्हणून 13व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. समजलं? पुढचा प्रश्न 14वा काय दिलंय? 14वा प्रश्न. असे चित्राचे प्रश्न जर परीक्षेत आले रे तर असं वाटतंय की एकही मार्क आपला चुकणार नाही. Count the pictures whose names begin with letter B. Letter B म्हणजे अल्फाबेट बी पासून सुरू होणाऱ्या चित्रांची नावं काउंट करायची and choose the correct option. आणि तुम्हाला उत्तराचा पर्याय निवडायचा आहे. मग आता बी पासूनचे सगळे शब्द मोजा बरं.
बॅट एक सापडलं, त्याच्यानंतर बुक दुसरं सापडलं, त्याच्यानंतर बनाना तिसरं सापडलं, बॉल चौथं सापडलं, त्याच्यानंतर काय इथं टॅप आहे, इथं बर्ड हे कितवं झालं? पाचवं. हे ट्री, हे फ्लॉवर, हे आयरन आणि हे टेबल. म्हणून हे तर काय टॉप म्हणजे भोवरा. म्हणजे एकूण टोटल किती आहेत बी पासूनचे? 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणून उत्तर पर्याय नंबर 3, 5. तुम्ही जर ह्याला चुकून पॅरोट म्हणलात, पी जर धरलात तर चुकल बरं का. म्हणून हे बर्ड आहे हे पहिलं लक्षात घ्यायचं. म्हणून 14व्याचं उत्तर किती? पर्याय नंबर 3, 5. पुढचा प्रश्न 15वा पहा, काय दिलंय 15व्यामध्ये? Which of the following is not the correct plural form of the given words? आता which of the following म्हणजे खालीलपैकी, which of the following is not the correct plural, योग्य अनेक वचन नसणारा शब्द कोणता आहे? फ्रॉम the given words, दिलेल्या शब्दातून. आता पहिलं काय दिलंय? थीफ, थ्यूज करेक्ट आहे. लाईफ, लाईव्ज करेक्ट आहे. वाईफ, वाईव्ज हे पण करेक्ट आहे. मग not correct नक्कीच शेवटचं आहे. लीफ्स, लिव्ज येत आहे, इथं लीफ्स दिले, चुकलं. म्हणून 15व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पहा 16वा प्रश्न, which of the following is not an adverb? आता क्रियाविशेषण नाही असा शब्द कोणता आहे? मग क्रियाविशेषणला तर एल वाय लागतंय, मग एल वाय नसलेले शब्द शोधायचे का? बघू बरं. नंबर 1, नाईसली. नाईसली म्हणजे सुंदरपणे, हे बरोबर आहे. त्याच्यानंतर लवली म्हणजे सुंदर, हे लवली म्हणजे सुंदर आहे. केअरफुली म्हणजे काळजीपूर्वकपणे, बोल्डली म्हणजे धाडसीपणे. पण लवली हे कसं आहे? ॲडजेक्टिव्ह आहे, ॲडवर्ब नाही आहे. म्हणून या 16व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 17वं, which of the following is a correct sentence? मग खालीलपैकी योग्य वाक्य कोणतं आहे? He could not got the prize. He could not got the prize नाही, तर गेट the prize लिहायला पाहिजे, हे चुकलं. पुढचं, he could not get the prize. तिसरं, आता इथं गेट हे पहिलं रूप आलंय, हे बरोबर आहे. मॉडल ऑक्झलरी वर्ब आहे कुड आणि त्याच्या पुढं क्रियापदाचं पहिलंच रूप येतंय, हे वाक्य बरोबर आहे. तरी पुढचं बघू. He could not be getting prize, नाही, ही वाक्यरचना चालू काळातली आहे, चुकीची आहे.
He could not gets prize, हे पण यस. साध्या वर्तमान काळात क्रियापदाला यस लागतंय तृतीय पुरुष एकवचनी कर्ता असेल तर. म्हणून ह्या तिन्ही वाक्यात काहीतरी चूक आहे, ह्याच्यात काही चूक नाही, म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचे प्रश्न पहा काय दिलेत. Instructions, question number 18 and question number 19साठी read the advertisement and answer the following questions. Advertisement वाचा आणि त्याच्या खाली प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. किती सोपं आहे हे. म्हणजे बघा, परीक्षेत कॉपी करायची गरजच नाही तुम्हाला. इथंच प्रश्न आणि इथंच उत्तर आणि तेच बघून लिहायचे. म्हणजे किती सोपी प्रश्नपत्रिका आहे आणि एवढं सोपं तुम्ही चुकणार का? नाही ना. मग बघा काय advertisement. Children's book fair visit from 24th December to 1st January. Grand sale of English, Marathi, Gujarati and Hindi books. 25% off on all the books at Navneet Vikas Mandal, Dadar, Mumbai 400028. Time 9 morning to 10 night. आता प्रश्न बघा, हे नीट वाचायचं बरं का, घाई करायची नाही कधी पण. What offer is given in the advertisement? या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ऑफर काय होती? पर्याय बघा, फ्री बुक्स आहेत का? आता ह्याच्यामध्ये फ्री बुक्स आहेत का? इथं तर फ्री बुक्स तर उल्लेख नव्हता कुठं. मग no concession on any book. अरे कन्सिशन तर सांगितलं आहे 25% ऑफ म्हणून, हे पण चुकलं. 25% concession on all books हे करेक्ट आहे. हे काय, हे ऑफर आहे इथं, म्हणून 18व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. तरी चौथं वाचा, concession on Hindi, Gujarati and Marathi books only. चुकलं तर 25% हे शब्द, ही संख्या महत्त्वाची, म्हणून 18व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. चला पुढचा 19वा प्रश्न काय दिलाय पहा. Fill in the blank choosing the correct alternative. तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. मग काय आहे? The book fair will continue for dash dash days. आता हे बुक फेअर किती दिवस चालणार आहे? नंबर 1 10. आता हे सुद्धा जाहिरातीतच बघून सांगायचं आहे. ते किती होतं? 24th December to 1st January, म्हणजे एकूण किती दिवस झाले ते? ते झाले 9 दिवस. म्हणून ह्याचं उत्तर किती आहे? पर्याय नंबर 2, 9.
20वा प्रश्न, Which of the following is not a motto? घोषवाक्य कोणतं नाही आहे सांगा बरं. तर रीड बुक्स गेट नॉलेज हे तर घोषवाक्य आहे. हेल्थ is wealth हे पण घोषवाक्य आहे. क्लीनलीनेस is godliness, स्वच्छता जिथं आहे तिथं ईश्वर आहे, हे सगळे घोषवाक्य आहेत. पण हे दुसरं काय आहे? स्टे अवे फ्रॉम फ्रेंड्स हे साधं वाक्य आहे. म्हणून 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. नेक्स्ट काय 21वा प्रश्न, Which thing related with the game is not seen in the given picture? आता ह्या चित्रात काय म्हणलंय? Which thing related with the game, अशी कोणती गोष्ट इथं दिलेली की जी ह्या चित्राशी रिलेटेड नाही आहे ते सांगायचं आहे. आता हे चित्र तर तुमच्या आवडीचं आहे की रे, क्रिकेट खेळायलेत सगळेजण. मग आता क्रिकेटमध्ये स्टम्प्स आहेत, पॅड आहे, बॉल आहे, बॅट आहे. मग आता कोणतं नाही आहे ह्याच्यात? तर स्टम्प्स दिसायलेत, पॅड पण दिसायले, बॅट पण दिसायली, बॉल दिसत नाही. म्हणजे आपल्याला काय म्हणाले? Is not seen in the given picture, चित्रात दिसत नाही तो बॉल. म्हणून याचं अचूक उत्तर आहे 21व्याचं पर्याय नंबर 3. 22वा काय म्हणलंय? Select the correct word for the given picture. आता या चित्रासाठी आपल्याला एक शब्द निवडायचा आहे पर्यायातूनच. किती सोपं आहे हे, टेन्शन काहीच घ्यायचं नाही. चित्र बघायचं, खाली पर्याय बघायचे, चारपैकी कोणतं तरी एक उत्तर असते त्याला रंगवायचं, संपलं. आता इथं चित्र दिले कपाचं, इथं लिहिलंय कप. आता चित्र दिलंय चमच्याचं, मग आता त्याचं काय येणार? स्पून. ग्लास नाही, सॉसर नाही, बाऊल नाही, स्पून. म्हणून 22व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. सोपं सोपं आहे सगळं. 23वा प्रश्न पहा. What expression will you use if you want to attract someone's attention? जर तुम्हाला एखाद्याचं लक्ष तुमच्याकडे वेधून घ्यायचं आहे तर what expressions म्हणजे तुम्ही कोणतं उद्गार काढताल, will you use, तुम्ही वापरताल उद्गार, if you want to attract someone attention. तर मग आता कोणतं येईल ह्याच्यामध्ये? नंबर 1, लुक ॲट मी म्हणताल का, माझ्याकडे पहा. Excuse me, here here, listen to me नाही, तर करेक्ट आहे एक्सक्यूज मी. म्हणून 23व्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. हे 2 क्रमांकाचंच वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे बरं का बाळांनो. रंगवणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं हा पेपर तुम्ही पाहून झाला की 5 मिनिट वर्तुळ रंगवायचाच तुम्ही सराव करा सतत.
24वा प्रश्न, Which of the following is a request? आता खालीलपैकी रिक्वेस्ट कोणती आहे हे तुम्हाला विचारलंय. मग आता कोणती रिक्वेस्ट आहे खालीलपैकी सांगा बरं. Would you lend me your cycle? हे तर विनंती दिसायली खरे, तरी पुढचं वाचा. Why don't you lend me your cycle? तू तुझी सायकल मला का देणार नाहीस? हे तर प्रश्नार्थक आहे. Lend your cycle, आता क्रियापदापासून सुरू झाले म्हणजे आदेश हे नाही, रिक्वेस्ट पाहिजे आपल्याला. You should lend me your cycle. तू तुझी सायकल मला दिली पाहिजेच, हे पण चुकलं. तर अचूक आहे ज्याच्यातून विनंती दिसती ते म्हणजे पर्याय नंबर 1, Would you lend me your cycle? तू तुझी सायकल मला काही वेळासाठी देशील का? हे करेक्ट आहे. म्हणून 24व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. 25वा प्रश्न, शेवटचा प्रश्न, How many months of the year have 31 days? मग आता how many months म्हणजे एकूण किती महिने आहेत, ऑफ the year वर्षामध्ये एकूण असे किती महिने आहेत ज्यात 31 दिवस असतात? किती सोपं आहे. ते आहेत 12 महिन्यापैकी 7 महिने हे 31 दिवसांचे असतात. म्हणून 25व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीनं इंग्रजीचा अभ्यास करताना तुम्हाला गणिताचाही लक्षात ठेवावा लागेल. आता हा गणिताचा प्रश्न आल्यासारखा आहे. इंग्लिशचा अभ्यास करताना व्याकरणाचा करायचा आहे. इंग्लिशचा अभ्यास करताना तुम्हाला शब्दार्थ, शब्दसंग्रह हे वाढवायचा आहे. तेव्हाच तुम्हाला हा सोपा भाग सोपा जाईल, नाहीतर हा सोपा भाग अवघड जाईल बरं का. म्हणून सराव करा, वाचन करा, पाठांतर करा. धन्यवाद मुलांनो.